गुलाबाची कली बघा हळदीन माखली, आली लाली गोऱ्या गाली हुतू हुतू चालली.
नमस्कार मित्रांनो, मंडळ आपलं आभारी आहे या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज ब्लॉगला आपण संध्याकाळी चालू केलं आहे. वाजले आहेत 7:30, पाहू शकता. मित्रांनो, आज आपण गावाकडे आलो आहे. सकाळी 8:30ला आलो, थोडा आराम केला. आता आपण ब्लॉगला सुरुवात केली आहे. मी तुम्हाला आज आपल्या राजू भावाची हळद आहे, ती आपल्या कोकणामध्ये, आपल्या कोकणामधील पारंपरिक पद्धतीने हळद कशी साजरी केली जाते हे तुम्हाला आज मी दाखवणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पहा. आपण भेटू थोड्याच वेळात. तर मित्रांनो, चला तर मग आता आपल्याला भरडवाडी इथे आपल्या राजूभाऊ राहतो, तिकडे आता आपल्याला जायचं आहे. त्याच्या हळदीचा कार्यक्रम आहे, ते साजरा करायसाठी. तर चला तर मग आपण भेटू डिरेक्टली आता भरडावरती. मित्रांनो, फायनली आपण आता राजूभाऊच्या घरी इकडे आलो आहे. मी तुम्हाला दाखवतो त्यांनी सजावट वगैरे कशी केली आहे आणि आपल्याकडे कसे रीतिरिवाज आहेत कोकणामध्ये तेही तुम्हाला मी दाखवणार आहे. चला तर मग. मित्रांनो, पाहू शकता अशी यांनी सजावट केली आहे. खूप अप्रतिम लाइटिंग. मित्रांनो, पाहू शकता आता इथे हळदी दिवशी मांडवकुंडी ही एक रीत आहे, ती आता त्या रीतीला सुरुवात झाली आहे, पाहू शकता. आता इथे नारळ फोडून या रीतीला सुरुवात केली जाईल. मित्रांनो, अशा प्रकारे इथे मांडव कुंडीचा जो प्रथेचा जो नारळ असतो तो इथे आता वाढवण्यात आला, पाहू शकता. अशा प्रकारे एक एक आपल्याकडे जे छोट्या छोट्या प्रथा आहेत त्या मी तुम्हाला आज दाखवणार आहे, नक्की पहा. मित्रांनो, पाहू शकता आता इथे मांडव कुंडी चालू झाली आहे. म्हणजे काय करतात, इथे दोरा पूर्ण मांडवाला बांधून घेतात, पाहू शकता.
मित्रांनो, पाहू शकता, आता अशा प्रकारे इथे मुहूर्त मेढ बांधून घेतली आहे. त्याच्यासोबत शिवरासुद्धा रंगवण्याचं काम चालू आहे. मित्रांनो, पाहू शकता, इथे आपला शिवरा रंगवण्याचं काम चालू आहे. हा आपला ते शिवरा आहे. पूर्ण झाल्यानंतर पण दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, पाहू शकता, इथे आता सुकून बनवण्याचं काम चालू आहे. अशा प्रकारे मित्रांनो, मुहूर्त मेढ आणि शिवरा उत्तम प्रकारे सजवून झालेला आहे. मी तुम्हाला दाखवतो. हे आहे मित्रांनो मुहूर्त मेढ. अशा प्रकारे आपल्या इथे मुहूर्त मेढ उत्तम प्रकारे बांधून घेतली आहे. आणि हा आहे मित्रांनो शिवरा. अशा प्रकारे इथे शिवरा उत्तम प्रकारे सजवून घेतला आहे. मित्रांनो, पाहू शकता, इथे आता गाणे भरणे चालू झालं आहे. पाहू शकता मित्रांनो, हा आपला आहे राजू भाऊ, याची आज आहे हळद आणि हळदीचा इथे कार्यक्रम चालू आहे, पाहू शकता. मित्रांनो, हळदीचा कार्यक्रम आता इथे चालू आहे आणि वाजले आहेत 10. त्यामुळे थोड्याच वेळात इथे आता जेवणाच्या पंक्ती बसतील आणि असाच कार्यक्रम हा कंटिन्यू राहील. अजून बराच वेळ आहे, मी तुम्हाला ते सर्व दाखवीन. आता थोड्या वेळात इथे जेवणाच्या पंक्ती बसतील, कारण वाजले आहेत 10. जेवण वगैरे आहे इथे. आता पहिला आता थोड्या वेळाने जेवण वगैरे करून घेऊ आणि आपण भेटू थोड्याच वेळात. मित्रांनो, पाहू शकता, आता इथे जेवण वाढणं चालू आहे आणि थोड्याच वेळात इथे पंक्ती बसतील आणि जेवणाला सुरुवात होईल. अशा प्रकारे इथे जेवणाच्या पंक्ती आता बसल्या आहेत आणि जेवण चालू आहे.
अशा प्रकारे खूप उत्तम जेवण झालं, खूप छान होतं जेवण. आणि आता थोड्याच वेळात आता इथे पाहू शकता, आवाज येत असेल, त्यांच्यावरती आता हळद लावणे चालू होईल. तुम्हाला ते सर्व दाखवतो. कोकणात आल्यानंतर आहे ना, जी एन्जॉयमेंट आहे मे महिन्यामध्ये, लग्न सोहळा असू द्या किंवा हळदी कार्यक्रम असू द्या, तर खूप एन्जॉयमेंट असते. त्यामुळे मे महिन्यात लग्न वगैरे कोणाचं असेल तर आम्ही सदासदी मिस करत नाही. खूप एन्जॉय असते त्यामध्ये. तर आता आपण पण तिकडे जाऊया. मी थोडं आता जेवण झाल्यानंतर थोडं इकडे बाहेर आलो होतो. आपण पण तिकडे जाऊया, तुम्हाला मी ते सर्व दाखवतो. अशा प्रकारे मित्रांनो, वाजले आहेत रात्रीचे 11:30 आणि इथे हळदीचा कार्यक्रम समाप्त झाला आहे. आणि पाहू शकता, आपण सर्व लोक घरी जात आहोत. तर भेटू आपण डिरेक्टली घरी. चला तर मग मित्रांनो, फायनली आता आपण हळदीला जाऊन खूप एन्जॉय करून आपण आता घरी आलो आहे. आपल्या कोकणामध्ये हळदीचा कार्यक्रम आपल्या पारंपरिक पद्धतीने कसा साजरा करतात हे मी तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवलं आहे. तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा आणि सोबत व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.